नमस्कार मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत मुंबईमध्ये महानगरपालिकेने सध्या त्रेचाळीस गाळे हे जाहिरात दिलेले आहे पेपरला. दिव्यांग बांधवांसाठी हे गाळे आहेत. आपण जर दिव्यांग असाल तर आपण हा व्हिडिओ नक्कीच बघितला पाहिजे आणि मित्रांनो, आपण जर दिव्यांग नसाल तर आपण हा व्हिडिओ नक्की एक शेअर केला पाहिजे, जेणेकरून आमच्या दिव्यांग बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि ते कमीत कमी स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी व तसेच व्यवसाय करण्यासाठी त्यांना एक जागा तुमच्या एका शेअरमुळे मिळू शकते मित्रांनो. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. याचे निकष काय आहेत, याला लागणारे डॉक्युमेंट्स काय काय आहेत आणि हा अर्ज कुठे भरायचा आहे आणि याची पुढची प्रोसेस काय आहे, आपण या सगळ्या गोष्टीवर आता बोलणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, आपण जर नवीन असाल आणि जर आपण Mohan Mundhe Prahar या आय डीला सबस्क्राईब केलं नसेल यूट्यूबला तर आपण एक सबस्क्राईब नक्की करावं मित्रांनो आणि एक व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई महानगरपालिकेने मित्रांनो सध्या त्रेचाळीस दुकानं म्हणजेच गाळे सध्या उपलब्ध करून दिलेले आहेत. मग हे त्रेचाळीस गाळे जे आहेत हे लगेच तुम्हाला मिळणार नाहीत. याची प्रोसेस आहे. याची प्रोसेस अशी आहे मित्रांनो, जर तुम्ही त्या साईटवर जाऊन, मी तुम्हाला ती साईट स्क्रीनवर मेन्शन करून देतोच, परंतु तुम्ही मोबाईलवरती हा फॉर्म भरू नये. याचं कारण असं आहे की मोबाईलवरती जर तुम्ही फॉर्म भरला तर तो पेंडिंगमध्ये जाऊ शकतो आणि पेंडिंगमध्ये गेलेल्या फॉर्मला तिथे ते घेणार नाहीत. त्यामुळं आपण हा फॉर्म ज्या ऑनलाईन सेंटरवरती ज्यांना सर्व याची माहिती आहे अशाच व्यक्तीकडून आपण हा फॉर्म भरून घ्यावा. फॉर्म भरून घेण्यासाठी आपण काय करायचं आहे, आपल्याकडे कमीत कमी अकरा डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. ते अकरा डॉक्युमेंट्स कोणते कोणते आहेत ते तुम्हाला मी सांगतो. ते अकरा डॉक्युमेंट्स घेऊन आपण ऑनलाईन सेंटरला जायचं आहे. ऑनलाईन सेंटरला गेल्यानंतर त्यांनासुद्धा ही साईट माहीतच आहे, परंतु तरी बी माहीत नसेल तर मी स्क्रीनवर देतो. आपण मला माझ्या व्हिडिओचा स्क्रीन स्क्रीनशॉट काढून त्यांना दाखवू पण शकता आणि व्हिडिओ जर या तुमच्याकडे आहेच त्यामुळे तुम्ही व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्ही त्यांना देऊ शकता. तर याचे लिंकसुद्धा मित्रांनो मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या जे खाली डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये देतो. तर चला मित्रांनो, आता आपण कमीत कमी जे व्हिडिओ बघतात त्यांना एक रिक्वेस्ट आहे की त्यांच्याकडे जेवढे बी दिव्यांग बांधवांचे ग्रुप असतील त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्या दिव्यांग बांधवांच्या ग्रुपला शेअर करावा. तर चला, आपण आता सुरुवात करूया की आपल्या मुंबईमध्ये जे दिव्यांग बांधव राहतात त्यांना आता डॉ डॉक्युमेंट्स कोणते पाहिजे. तर आपण जर समजा पेन वगैरे काही असेल तुमच्याकडे तर तुम्ही लिहूनही घेऊ शकता. तर सुरुवातीला आपण सुरुवात करूया मित्रांनो. जो दिव्यांग बांधव आहे त्यांनी ज्यांनी हा अर्ज ऑनलाईन केलेला आहे, सर्वात पहिले तर आपल्याला ती ऑनलाईनची छायाचित्रप्रत आपल्याला लागणार आहे. म्हणजेच ऑनलाईन केल्यानंतर एक बाहेर प्रिंट मिळते, प्रथम ती प्रिंट आपल्याला घ्यावं लागेल ऑनलाईन केल्याच्या नंतर.
ती एक नंबरला प्रिंट आपल्याला लावायची आहे. त्यानंतर दोन नंबरला आहे पाचशे रुपयाचा बॉन्ड, ज्याच्यावरती पाचशे रुपयाच्या मुद्राक जो असतो ना बॉन्ड, बॉन्डलाच मुद्राक म्हणतात का आणि बॉन्ड पण म्हणतात. तर त्या बॉन्डवरती आपल्याला आपलं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाचं आपल्याला शपथपत्र करून द्यायचं आहे. हे आपण तुम्हाला सांगितलेलं आहे दोन नंबरचं. आता मित्रांनो डॉक्युमेंट्स क्रमांक तीन म्हणजे आता हे सिरियलने लावायचं पण सांगतोय तुम्हाला, असेच लावायचे, एक नंबर दोन नंबर मी सांगतोय, त्या सिरियलना डॉक्युमेंट्स लावून तिथं सादर करायचे आहेत. तर आपण आता दोन नंबरला सांगतोय तुम्हाला चाळीस टक्के दिव्यांग प्रमाणपत्र आपल्याला असणे आवश्यक आहे. त्यापेक्षा अधिक म्हणजे शंभरपर्यंत असले तरी चालेल, परंतु चाळीस टक्केपासून आपली सुरुवात होते. खाली जर असेल कोणाकडे एकोणचाळीस टक्के असेल, कोणाकडे पस्तीस असेल, कोणाकडे तीस जरी असेल तर त्यांना तो लाभ मिळणार नाही. तशा दिव्यांग बांधवांनी तो फॉर्म भरू सुद्धा नाही मित्रांनो. त्यामुळं कमीत कमी चाळीस आणि चाळीसपेक्षा चाळीसच्या अधिक किती पण म्हणजे शंभरपर्यंत जरी असलं तरी तो भरू शकतो मित्रांनो. <clears throat> त्यानंतर चार नंबरला जे डॉक्युमेंट्स आहे ते आहेत आधार कार्ड, पाच नंबरला आहे पॅन कार्ड आणि सहा नंबरला आहे मित्रांनो तुमचं सिद्धपत्रिका. आता काही ठिकाणी सिद्धपत्रिका कळत नाही, सिद्धपत्रिका म्हणजे काय असा प्रश्न विचारला जातो. सिद्धपत्रिका म्हणजे राशन कार्ड मित्रांनो, आपल्या सरळ आणि सोप्या भाषेत राशन कार्ड. त्यानंतर मित्रांनो आपल्याला <clears throat> ration card वगैरे आपण त्यांना दिलं की लगेच आपण त्याच्यामध्ये राशन कार्डच्या खाली आपलं सेल्फ ॲटेस्टेड असणं आवश्यक आहे. काही लोकांचं आता असं झालं ऑनलाईन राशन कार्ड मिळतंय, मग ऑनलाईन राशन कार्ड तुम्ही जर घेतलं मित्रांनो तर त्याला सेल्फ ॲटेस्टेड म्हणजे स्वतःची सही मारून आपण ते लावून टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण आता पुढच्या डॉक्युमेंट्सकडे वळूया. आठ नंबरचा जो डॉक्युमेंट्स आहे तो आहे महाराष्ट्राचा रहिवासी म्हणजेच डोमासाईल. आता डोमासाईल म्हणजे काय तुम्ही विचारताल. आता ते एक व्हिडिओ पण टाकला होता मागं ते यांनी, त्यांचे व्हिडिओ मी कधी बघत असतो, ते कॉमेडी करतात छानपैकी, डोमासाईलचा व्हिडिओ त्यांनी केला होता. तर मित्रांनो आपल्याला महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे म्हणजेच डोमासाईल, डोमासाईल म्हणजेच रहिवासी, दोन्ही पण एकच आहे. तर आपल्याला ते काढून त्याला आठ क्रमांकाला लावायचं आहे. त्यानंतर नवव्या क्रमांकावर आहे आपल्या विद्युत सहाय्यकांचं काहीतरी पुरावा, म्हणजेच उदाहरणार्थ तुमच्याकडे तुमच्या घराचा जो लाईट बिल आहे तो लाईट बिल जरी तुम्ही काढून झेरॉक्स किंवा ओरिजिनल तर असतोच आपल्याकडं, आपण तो लाईट बिल जरी लावला तर तो आपला नवव्या क्रमांकाचा पुरावा आहे मुंबईमधील. ठीक आहे. आता पुढे पुढे जाऊया आपण. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, आपल्याला पुढे दहावा क्रमांक आहे. दहाव्या क्रमांकाला आपल्याला एक खूप महत्त्वाचा डॉक्युमेंट्स आहे, तो म्हणजे तुमच्या उत्पन्नाचा दाखला. म्हणजे शासनाला पाहिजे की तुमचा आर्थिक सोर्स काय आहे आणि तुम्ही वार्षिक किती कमवता. जर समजा तुमचा व्यवसाय चांगला असेल, तुम्ही कुठेतरी कामधंद्याला असाल मित्रांनो, तर तुम्हाला हे दुकान व गाळा मिळणार नाही. यासाठी तुम्हाला तुमचा उत्पन्नाचा दाखला देणं अनिवार्य आहे. मग हा उत्पन्नाचा दाखला आपण का द्यायचा आहे, तर याच्यातून तुमचं उत्पन्न कळते आणि त्या लाभार्थी ठरवला जातो की कोणत्या लाभार्थ्याला आपल्याला लाभ द्यायचा आहे, कोणता लाभार्थी याच्यासाठी योग्य आहे आणि कोणता लाभार्थी यासाठी योग्य नाही. हे झाले आपले डॉक्युमेंट्स. आता पुढील प्रक्रिया सांगतो मतिमंद लोकांसाठी. म्हणजेच आपल्यामध्ये काही प्रकार आहे. मतिमंद म्हणजे जो मुलगा शरीराने फक्त जिवंत आहे परंतु तो घरामध्ये पडलेला असतो मित्रांनो. तर त्या मतिमंद लोकांसाठी काय करायचं आहे, मतिमंद लोकांसाठी एक साईट आहे, त्याचा व्हिडिओ वाटलंच तर मी स्पेशल बनवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला साईटसुद्धा देतो मित्रांनो. त्या साईटमध्ये आपल्याला जाऊन मतिमंद लोकांनी पालकत्व घेणं अनिवार्य आहे. पालकत्व तुम्ही जर घेतलं तर पालकत्व घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते याचा लाभ मिळू शकतो ह्या दुकानाचा आणि ह्या गाळ्याचा. म्हणजे हा लाभ कोणाला मिळेल, ज्या दिव्यांगाच्या मतिमंद मुलाच्या आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, त्याचा कोणीही नातेवाईक असू द्या, ज्यांनी त्याचं पालकत्व स्वीकारलंय त्याला त्याचा पूर्ण अधिकार आहे लाभ घेण्याचा. म्हणजे तो त्याचे डॉक्युमेंट्स आणि त्या दिव्यांगाचे डॉक्युमेंट्स दोघांनाही सादर करावं लागेल. तर मित्रांनो हे आहे आजच्या आपल्या मुंबई येथील त्रेचाळीस गाळेसाठी व्हिडिओ. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून याची जी लास्ट तारीख आहे ती आता मी तुम्हाला मूळ लास्ट तारीख सांगत आहे. याची लास्ट तारीख आहे मित्रांनो एकोणावीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजेच येणारी एकोणावीस तारीख. आज फक्त किती चार दिवस बाकी आहेत. आज सोळा तारीख आहे, सतरा अठरा एकोणीस, सॉरी सोळा आहे ना आज, म्हणजे आपल्याकडे आता कमीत कमी फक्त तीनच दिवस बाकी आहे. सोळा सतरा अठरा एकोणीस, सॉरी आपल्याकडे तीन दिवस बाकी आहेत मित्रांनो. तर हा व्हिडिओ एवढा शेअर करा की तीन दिवसामध्ये गरजू दिव्यांगापर्यंत पोहोचेल आणि ते ऑनलाईन करतील आणि त्यांना त्यांचा अधिकार मिळेल आणि एक त्यांना व्यवसाय करण्यासाठी एक जागा मिळेल. मित्रांनो तुमच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा आपण नक्की सांगावा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब I डीला नक्की आपण सबस्क्राईब करा. आणि मी रात्रंदिवस दिव्यांगासाठी परिश्रम करतोय, त्यांचा अभ्यास करतोय आणि त्यांना जे मिळणारे अधिकार आहेत ते तुमच्या सम तुमच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून आणतोय मित्रांनो. तर प्लीज तुमचा सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे, एक सबस्क्राईब नक्की करा. एक सबस्क्राईबमुळे तुमचा हा मित्र कुठेतरी पुढे जाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ जातील, जेणेकरून मी जो परिश्रम करतोय, जो अभ्यास करतोय त्याच्यातून लोकांना फायदा मिळेल मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. आणि लवकरच आपण एक ऑफिस बनवतोय, त्या ऑफिसमध्ये इथून पुढे आपले व्हिडिओ शूट होतील. कारण आतापर्यंत आपल्याकडे व्हिडिओ शूट करण्यासाठी ऑफिस नव्हतं, आता आपण ते ऑफिस तयार करतोय, तयार झालेलंच आहे पण थोडंसं त्याच्यात साहित्य वगैरे घेणं बाकी असल्यामुळे आपण ते तसं पेंडिंग ठेवलं आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरच ऑफिससुद्धा चालू होणार आहे. तुम्हाला भेटण्यासाठी एक ठराविक ठिकाण मी चालू करत आहे, त्याचा पत्ता वगैरे ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच देईल. परंतु आता आपण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तीन दिवसामध्ये लाखो दिव्यांगापर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे. धन्यवाद.